आरामात दादा, आरामात.
पडशाल पडशाल तू.
बघा मध्ये बघा किती प्रेक्षक आहेत, मध्ये प्रेक्षक बघा, जरा सहकार्य करा. गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या. महत्वाची बिंजोची प्रेक्षक गाडी येते बघा. सुंदर लढत आहे, महबूब पळतोय, अलीकडे पळतोय. सुंदर लढत आहे दोन गाड्यांमध्ये, सुंदर लढत आहे, सुंदर आहे. समोर गरुडे आणि हरण्या पळतोय. लक्ष लागलाय, लक्ष लागलाय. सुंदर लढत, लढत झाली, लढत झाली. उजवी साईड धन्यवाद. आदाला प्रेक्षक शर्तीमध्ये महानभारत केसरी थार गाडीचा मानकरी हेमंत शेठ फुलवरे आणि निकेश शेठ शेलार मामा ग्रुप यांचा हरण्या आणि महबूब दीपक शेठ पाटील. अभिनंदन.
आणि आमच्या
अभिनंदन हेमंत शेठ, अभिनंदन दीपक शेठ पाटील, अभिनंदन जगदीश शेठ फुलवरे. आणि जगदीश शेठ फुलवरे यांच्याकडनं कॉमेंट्री साठी 500 रुपये वार्षिक धन्यवाद.
आणि गावदेवी प्रसन्न कुमार जीविका पिंटू पाटील उंबारेला जोड होत नाही, ते आता नाव काढून घेत आहेत.
आणि नाव सांगा ना, नाव सांगा ना. सुनील दामोद सोरकादे आता बिंजोरच्या प्रेक्षक शर्यतीमध्ये विजयाचे मानकरी, त्यांच्याकडे 200.